की एक क्षण जो मिलिंद शेठ स्वतःने बोलून मथुरला बाजूला आणून बांधू आपण, एक प्रेम आहे त्याच्यावरती ते दाखवलं आणि त्याच्यानंतर कुठंतरी परत लांब नको जावा म्हणून आजची मुलाखत घ्यायला आलो. दादा, कालच्या शर्तीमुळे परत आपले संबंध बिघडवू नाही याच्यासाठी आपण पण म्हणजे बोलायला पाहिजे, कारण का आपले जीवाभावाचे संबंध आलेत आता कुठे ना कुठेतरी चांगले दिवस येत चाललेत, परत त्याच वळणावर नाही झालं पाहिजे. मागच्या मैदानामध्ये मिलिंद दादा आपण भुंगा आणि मथुर एकत्र आणला होता, त्याच्यानंतर अचानकपणे ही शर्यत घडवून दादा काल तुम्हाला माहित नव्हतं का की विरुद्ध गाडी साईच्या सुंदरला मथुर वगैरे आहे?
जेव्हा खाली गेलो तेव्हा कळालं का मथुर आहे. शेवटी ती आता लढत आहे, भावाभावांची लढत आहे. शेवटी आपण पूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतो. का मथुर पळताना जवानीचा मथुर दिसला, कारण की मी पण ह्या क्षेत्रामध्ये नवीन नाही आहे. कुठला नंदी किती स्पीड लावतो ना कुठला नंदी, कारण की ह्या वयामध्ये मथुर ज्या वयामध्ये आज पळतोय त्या वयामध्ये मला तर वाटत नाही महाराष्ट्रात कुठला नंदी असा पळत असेल. कारण खरंच म्हणजे बघा, मी परत एकदा सांगतो, राहुल शेठ, मी, भुंगा, मथुर हे कुठेतरी आता चौघं पण एकत्र आहेत. ज्या वेळेला राहुल शेठ ठरवतील, पप्पू शेठ ठरवतील आमचे, त्यावेळेला 100% भुंगा आणि मथुर हे पळतील, विरोधात पण पळतील, एकत्र पण पळतील. म्हणजे सोचला का घोटचा सर्जा आणि मेहरबान आणि इकडे भुंगा आणि सैराट 100% लढत करू. कुठेतरी चांगल्या करा, कोण चुकत असेल, मालक चुकत असेल किंवा नंदी कुठे काहीतरी त्याच्या गडबड होत असेल, त्याच्या काय बोलू नका, जेणेकरून आमची कुठं परत काहीतरी युद्ध लागेल आणि परत काहीतरी वेगळं काहीतरी वळण लागेल. आम्ही नंदीच्या फॅन्सला सांगण्याचा प्रयत्न करतो, कुठेतरी आपण एकत्र करण्याचा प्रयत्न करा, वेगळे करण्याचा नका प्रयत्न करू. हेच पण येणाऱ्या काळामध्ये हे जे वेगळे करण्याचा कोण कोण प्रयत्न करतात, कुठेच वेगळे होणार नाही. मी स्वतः मथुरला भेटायला त्यांच्या फार्म हाऊसवरती जाईल. कुठल्या नंदीची कोणासोबत शरद झाली म्हणजे बिंदास कमेंट्समध्ये टाका, आम्हाला त्याचा काय नाही, पण तुमच्या कमेंट्स योग्य असतील त्या आम्ही दाखवण्याचा, सगळे मालक प्रेमाचे शर्ती करून दाखवण्याचा प्रयत्न करू.
बरोबर.
लवकर आता राहुल शेठला मी स्वतःच फोन करणार आहे आणि कुठल्या तरी मैदानाचं एक आम्ही एकत्र बाईट पण देऊ आणि ठरवू कधी पळवायचं कधी काय, आणि सांगून पळूया आणि 100% लढत पण आपण चांगलीच गाडी पकडून करूया. नंदी मथुरच्या गळ्यात जर आदात किंवा बारका असला ना तर तो कोणालाच पळायला ऐकणार नाही. सर्जा एवढा कुठल्याच नंदीला स्पीड नाही, पण मथुर त्याला तोंड काढून पळत होता, हे पण मी बाईटमध्ये बोललो होतो आणि वास्तविक घटना आहे ही.
नमस्कार मित्रांनो, कालच्या मोह वाटेवरती एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला भुंगा आणि सैराट, सध्या मुंबईमध्ये A1 जोडी म्हणून ज्याची ओळख, भुंगा आणि सैराट विपक्ष साईचं सुंदर आणि मथुर 1001, अशी चांगली बिनजोड झाली. चला शेटशी बोलूया. मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार.
मागच्या मैदानामध्ये मिलिंद दादा आपण भुंगा आणि मथुर एकत्र आणला होता, त्याच्यानंतर अचानकपणे ही शर्यत घडवून आली. थोडक्यात सांगा ना कशा काय प्रकारे शर्यत जमली?
सर्वप्रथम तर तुमचं आमच्या गोट्यावरती अभिनंदन आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळे सबस्क्रायबर तुमचे, भुंगा फॅन, मथुर फॅन, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आपण काल नाव होता बिनजोडला साईच्या सुंदरचा.
वाटलं नव्हतं का तोच आपला मथुर त्याला पळेल, पण शेवटी त्यांचं नाव होतं आणि एक बैल दपून राहतो बिंजोडला नाव असल्यावरती आणि कुठल्या नंदीच्या बरोबर कुठला बैल पळेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे काहीच माहिती नव्हतं. जेव्हा खाली गेलो तेव्हा कळालं का मथुर आहे. शेवटी ती आता लढत आहे, भावाभावांची लढत आहे. शेवटी आपण पूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतो का बाबा ज्या आपल्या बैलगाडीचं क्षेत्र हा कुठं प्रेमाचं क्षेत्र आहे आणि मैत्रीचं क्षेत्र आहे, त्या हिशोबात आम्ही तसंच खेळ करण्याचा प्रयत्न करतो आणि संपूर्ण महाराष्ट्र तेच बघत असतो आणि आम्ही प्रेमाच्या शर्ती खेळत असतो आणि तशीच शर्यत पण झाली आमची.
दादा, मला तरी वाटतं चारही बैला जाम चांगली पळाली, कारण का मथुर बघतोय तो पण म्हणजे या वयामध्ये पण चांगला पळाला आणि कालच्या शर्तीला पण चांगले. दोन्ही जिद्दीची बैल, दोन्ही मालकासाठी पळणारी बैल आहेत. आपला भुंगा देखील मालकासाठी पळतोय. जेव्हा जेव्हा आठीताटीची लढत असतं खरोखर तो सूत तोडतोय आणि मथुर पण एक चांगली भावाभावामध्ये लढत झाली. काय सांगाल?
लढत म्हणजे मी काल पण आपले मित्र यूट्यूबवर त्यांनी बाहेर घेतली होती. मी सांगितलं का मला काल मथुर पळताना जवानीचा मथुर दिसला, कारण की मी पण ह्या क्षेत्रामध्ये नवीन नाही आहे. कुठला नंदी किती स्पीड लावतो ना कुठला नंदी, कारण की ह्या वयामध्ये मथुर ज्या वयामध्ये आज पळतोय त्या वयामध्ये मला तर वाटत नाही महाराष्ट्रात कुठला नंदी असा पळत असेल, कारण की एवढा स्पीड आज पण तो पळतोय आणि जिद्द म्हणजे एवढ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी तो पळतोय आणि तशीच कटाक्याने आणि मालकासाठी तो पळतोय. चांगलं वाटलं कारण की आज तो नंदी आज पण तेवढा पळतोय, म्हणजे ह्या गाडीला तोड पळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये परत एकत्र पळतील तेव्हा आणखीन चांगला मजा येईल बघायला.
बरोबर. दादा, खरोखर म्हणजे चारही नंदी चांगले पळाले. भुंगा सैराट तर आता बघतोय की मुंबईमध्ये सध्या टॉपला आणि चांगले चांगले लढती करतायत. या जोडीकडे बघतो म्हणजे वाटतंय का हे नंदी आहेत जे की काल गाजवतील मुंबईमध्ये, काय सांगाल?
नाही, आनंद आहे बघा. आमचे माझी तरी भुंगाने कुठलीच इच्छा ठेवली नाही. आता फक्त भुंगाची सेवा आपल्या हातून कशी घडेल आणि त्याला कसं सांभाळलं जाईल त्याच्यामागे जास्त प्रयत्न आहे. कारण की बाबा आमचे, आज मी नेहमी सांगतो, बाबा ह्या वेळेला आहे आमचे पाहिजे होते, कारण की बाबांचा आशीर्वाद आहे, संपूर्ण जनतेचा आशीर्वाद आहे आणि अखंड महाराष्ट्रातली जनता आपल्या म्हणजे प्रेम करते.
बरोबर.
ह्या प्रेम आपल्याला भुंगामुळे मिळतं, त्याचे उपकार आपण आयुष्यभर विसरणार नाही. आमच्या जपानचा आशीर्वाद आहे आणि संपूर्ण हे आमचे किसन शेठ असतील, मोराळीचे मायणी, परत आपले वाघमोडे असतील, नाना वाघमोडे माळशिरसचे, हे सगळे आमचे घाटावरची मंडळी आहेत. ते त्यांचं आणि नाना असतील आपले, यांचं पण प्रेम आहे आणि त्यांच्याकडे त्यांचा आशीर्वाद आहे, कारण की त्यांचे संबंध बाबांपासून जुळत आलेत माझे आणि त्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन संपूर्ण जनतेचा आशीर्वाद घेऊन भुंगा आणि सैराट आज विजयाच्या मार्गावरतीच असतो आणि मनामध्ये कुठली गोष्टची अशी कोणा नंदीविषयी किंवा मालकाविषयी अशी कुठली चुकीची भावना नसते.
बरोबर. बरोबर.
आम्ही खऱ्या मनाने आणि खऱ्या इच्छेने पळतो आणि मला खेळ खेळायला आवडतो दोन्ही रस्त्यात, तर त्या हिशोबात माझी दोन्ही रस्त्यात गाडी पळते, त्याचा मला आनंद आहे.
दादा, काल तुम्हाला माहित नव्हतं का की विरुद्ध गाडी साईशी सुंदरला मथुर वगैरे आहे असं?
नाही माहिती मला खरंच. म्हणजे बघा, मी परत एकदा सांगतो, राहुल शेठ, मी, भुंगा, मथुर हे कुठेतरी आता चौघं पण एकत्र आहेत, कोण वेगळा नाही आहे, काय नाही. मी कमेंट्स करणाऱ्यांना परत एकदा सांगतो मित्रांनो, काहीच याच्यामध्ये मी काहीतरी गोड बोलून कुठली गोष्ट करतोय किंवा काहीतरी लपून कुठल्या गोष्टीच्या मार्गावरती जातोय किंवा काहीतरी माझ्या मनामध्ये एक आहे आणि तोंडावरती एक आहे, अशी कुठलीच भावना नाही. ज्या वेळेला राहुल शेठ ठरवतील, पप्पू शेठ ठरवतील आमचे, त्यावेळेला 100% भुंगा आणि मथुर हे पळतील, विरोधात पण पळतील, एकत्र पण पळतील. पण कधीच तुमच्यामुळे आमची कुठंच परत वाद लागला पाहिजे अशी कुठली गोष्ट करू नका. कारण की मी स्वतःच, मला बरेच मित्रांनी माझ्या स्क्रीनशॉट मारून पाठवलेत. बघा, हा खेळ कुठेतरी वेगळ्या दिशेने न्यायचा आहे आपल्याला, तुमची साथ पाहिजे त्याच्यामध्ये, तुमचे वेगळे कमेंट्स नको त्याच्यामध्ये, कारण की संपूर्ण जनता या नंदींवरती प्रेम करते, यांची आनंद घ्या तुम्ही.
बरोबर.
बघा मित्रांनो, मागचा काळ अशाच सगळ्या कमेंट्समुळे, अशाच सोशल मीडियामुळे खूप विचित्र झाला होता.
बरोबर.
आपला खेळ बंदीच्या मार्गावरती आला होता, पण आपली संघटना आज सक्रिय आहे. संघटनेच्या नुसार आपण सगळ्या त्यांच्या नियमाला धरून आपण सगळे वागायचा प्रयत्न करतो. कुठेतरी आपण संघटनेच्या सोबत राहून हा खेळ आणखीन किती जोरात करता येईल त्याच्या मागे आपण लागूया. तुमच्या कमेंट्स कुठेतरी चांगल्या करा.
हं, हं.
कोण चुकत असेल, मालक चुकत असेल किंवा नंदी कुठे काहीतरी त्याच्या गडबड होत असेल त्याच्याबद्दल बोला. पण तुमच्यामुळे ह्याने हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. बघा, तुमचं मत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे बोलण्याचं, चालण्याचं, पण असं काय बोलू नका जेणेकरून आमची कुठं परत काहीतरी युद्ध लागेल आणि परत काहीतरी वेगळं काहीतरी वळण लागेल. आम्ही प्रेमामध्ये आहेत, प्रेमामध्येच राहू दे.
बरोबर.
ही सर्व जनतेला, ते भुंगा फॅन्स असू दे, मथुर फॅन्स असू दे, मी काली आमची सगळी मंडळी होती, सगळ्यांना सांगितलं कोणी काय स्टेटस ठेवायचे नाही, कोणी काय नाही. मी खाली पण बरेचसे आपले मित्रमंडळी असेल त्यांना पण बोललो, बैल गेल्या गेल्या जाऊन पहिला सोडा. तिथं मला आवाज आला का तुम्ही तिकडे काय गोंगाट भरलाय, तर पुढच्या टायमाला तुम्हाला माहिती आहे माझा काय. मी सरळ, कारण की आपणच आपला मंडळीला सुधारवला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही बघा, माझ्या एवढ्या गाड्या झाल्यात, एवढ्या सगळ्या हे झाल्यात, आमचा कुठला मुलगा जल्लोष करतो का, काय करतो का, काहीच नसतो.
हं.
कारण की हा खेळ आहे.
हं, हं.
आज जर आपण याला व्यवस्थित प्रेमाच्या भावनेने बघितलं तर हा खेळ आणखीन मजा येईल. पण आपणच जर त्याला दुश्मनीच्या भावनेने किंवा काहीतरी रागाच्या भावनेने बघितलं तर हा खेळ वेगळा वळणार झाला. आज मी काल रात्री मला एक आपला पश्चिम महाराष्ट्राचा मित्र आहे, माझ्याकडे नंबर त्याचा सेव्ह नाही, पण त्यांनी मला खारण्या आणि भुंगा जिथून पळाला होता, नानांच्या तिथून 5 नंबर केला होता, तिथून मुंबईमध्ये किती मैदानं खेळले, किती गाड्या झाल्या आणि घाटावरती किती मैदानं घेतली आणि किती गुलाल झाले, कोणत्या गाड्याबरोबर मार खाल्ला, सगळा चार्ट पाठवला.
बरोबर.
मला स्वतःला हे वाटलं का आजपर्यंत भुंगा 85 शर्ती जिंकलाय, मला स्वतःलाच माहित नाही. आज 85 शर्ती त्यांनी आणल्यापासून माझ्याबरोबर माझ्या दावणीला जिंकलाय, म्हणजे माझ्यासारखा भाग्यवान माणूस कोण नाही. आणि आमच्या सगळ्या मित्रमंडळीला त्याचा अभिमान आहे.
बरोबर.
आमचे सगळे ग्रुप आहेत, त्यांचा एक प्रेम आहे आणि आज आनंद वाटतो माझ्या दावणीला एवढा मोठा नंदी आहे आणि त्याची सेवा करायचा आम्हाला मौका भेटतो आणि अखंड महाराष्ट्राची जनता त्याच्यावरती प्रेम करते.
बरोबर.
अजून काय पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा जास्त श्रीमंती काहीच नाही.
बरोबर. दादा, या गोष्टीशी मी देखील सहमत आहे, कारण का काल जशी शर्यत झाली ना तशी कोणीच आरडाओरडा पण केला नाही, जल्लोष. इतर म्हणजे गुलालामध्ये नॉर्मली गुलाल करून म्हणजे गमचे वगैरे थोडंसं या गोष्टी आपण बघितल्या, पण कालच्या शर्यतीला एकही प्रकारचा कोणताही म्हणजे जल्लोष नाही झाला. आणि तुम्ही पण बोललेलं का म्हणजे बाईट वगैरे देणार नाही, अक्षरशः मी पण येणार नव्हतो, पण शेवटी काल बाईट दिल्याची मुलं बोलली की मिलिंद शेटची एक बाईट घ्या, म्हणून मी पण आलो आज.
नाही, कसं आहे, मी स्वतः काय होतं तेच मी बोललो, काहीतरी कुठेतरी वेगळं वळण लागतं त्या गोष्टीला, म्हणून मीच डिसाईड करतो. पण आता बघा, तुमच्यासारखे भावासारखे आमची मित्रमंडळी आहे, आल्यानंतर बोलल्यानंतर मी कधीच नाराज नाही करत आहे, म्हणून चला त्यांचं पण मन दुखवू नये आणि आपण काय करतोय या संपूर्ण जनतेला दाखवणारे एक तुम्ही मार्ग आहे आमचा, म्हणून तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेला सांगायचा प्रयत्न करतो, प्रत्येक नंदीच्या फॅन्सला सांगण्याचा प्रयत्न करतो. कुठेतरी आपण एकत्र करण्याचा प्रयत्न करा, वेगळे करण्याचा नका प्रयत्न करू, हेच तुमच्या माध्यमातून आम्ही सांगायचा प्रयत्न करतो.
बरोबर. दादा, इतर वेळीस मुलाखतीला यायला येऊ नको येऊ नको असं बोलतं, पण कालचे जे कमेंट बघून कुठेतरी मनाला वाईट वाटलं की एक क्षण जो मिलिंद शेठ स्वतःने बोलून मथुरला बाजूला आणून बांधू आपण, एक प्रेम आहे त्याच्यावरती ते दाखवलं आणि त्याच्यानंतर कुठेतरी परत लांब नको जावा म्हणून आजची मुलाखत घ्यायला आलो. दादा, कालच्या शर्तीमुळे परत आपले संबंध बिघडवू नये याच्यासाठी आपण पण म्हणजे बोलायला पाहिजे, कारण का आपले जीवाभावाचे संबंध आलेत, आता कुठे ना कुठेतरी चांगले दिवस येत चाललेत, परत त्याच वळणावर नाही झालं पाहिजे. काय बोलताय?
बघा, <clears throat> काल आकाश शेटची गाडी नसती तर मी स्वतःच पहिला मथुरची भेट घ्यायला जाणार होतो. जसा मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, कारण की आपण अखंड महाराष्ट्र आपल्या बकासूरला देव मानतो, तसा मीही त्याचा एक फॅन आहे, कारण की तिथे गेल्यानंतर त्याच्या शरीराला स्पर्श करून मी पण दर्शन घेतो. तसा आपला मथुर आहे, आज महाराष्ट्रामधला नामांकित आणि सगळ्यांचा चाहता आहे. मी त्याचं दर्शन आता तिथे मी जेव्हा गेलो, मी जाताना थांबलो, शुभम उभा होता आणि त्यावेळेला मथुरला टेम्पोमध्ये भरला होता. जर थोडा वेळ मी जर लवकर पोहोचलो तर 100% दावणीला भेटला असता आणि मी स्वतः तिथे उभे राहून फोटो काढला असता आणि मथुर आणि माझा स्टेटस माझ्या स्टेटसला ठेवला असता, कारण की माझी पण इच्छा आहे.
बरोबर.
पण येणाऱ्या काळामध्ये हे जे वेगळे करण्याचा कोण कोण प्रयत्न करतात, कुठेच वेगळे होणार नाही. मी स्वतः मथुरला भेटायला त्यांच्या फार्म हाऊसवरती जाईल.
ओके.
दादा, हे शर्यतीनंतर बघा, राहुल दादांशी असू दे, शुभम दादाशी काही बोलणं वगैरे झालं का? कारण
शुभमशी कालच बोलणं झालं. शुभम भेटला होता तर मी त्याला फोन पण केला होता का बाबा तुझा नंदी आपला मथुर निघालाय का? पण तो संध्याकाळी फोनवरती बोलणं झालं आणि जाताना तो मला भेटला होता. ज्या वेळेला मथुरला टेम्पोमध्ये घेऊन चालले होते त्यावेळेला तो बसला होता. मी थांबून त्याला त्याच्याशी 2 मिनिटं बोलूनच पुढे गेलो.
बरोबर.
पण लवकरच एकत्र भेटू आम्ही, राहुल शेठ, मी, आम्ही सगळे भेटू.
मित्रांनो, मैत्रीपूर्ण लढत होती. मी अगोदरपासून बोलत होतो आणि आता पण बोलतोय, कुठे ना कुठे संबंध चांगले आहेत, खराब नाही झालं पाहिजे आपल्यामुळे. येणाऱ्या काळामध्ये आता बघा, प्रत्येकाला कमेंट्स करायला संधी आहे, पण असं नको व्हायला की बैलगाडातल्या कमेंट्स कुठेतरी बंद व्हाव्या किंवा अशा काहीतरी गोष्टी व्हाव्या. त्याच्यासाठी आपण पण कुठे ना कुठेतरी हे जे मालक आहेत, आता आम्ही तर प्रयत्न करतो की मथुर झाला, भुंगा झाला एकत्र यावं, मथुर झाला, घोडसर झाल्या, अजून मेहरबान, अजून मिलिंद शेठ, हे सगळे कुठे ना कुठे एकत्र येऊन या शर्ती लढती तर बघायच्या आहेत. दादा, आता पण तुम्ही बघत असाल की कमेंटमध्ये आता बघताय, सध्या आपली जोडी टॉप पलते, प्रत्येकाला वाटतं की ही आणि ही लढत व्हावी. बरेचसे असे सजेशन येत असतील, तुम्ही पण बघत असाल की ही ही लढत व्हायला पाहिजे, अशी अशी लढत व्हायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बघा, प्रत्येकाला ही लढत म्हणजे एक हा खेळ आहे आणि खेळ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर त्याच्यामध्ये काय असेल का बाबा मधीत मी पण कमेंट्स वाचला का घोटचा सर्जा आणि मेहरबान आणि इकडे भुंगा आणि सैराट 100% लढत करू. प्रेमाची भावाची लढत आहे, ही 100% होणार. प्रेक्षकांना त्याचा आनंद घ्या. तुम्ही आम्हाला सांगा का कोणाची लढत कोणाबरोबर झाली पाहिजे. 100% तुम्हाला सन्मान आणि मान आणि ती लढत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. पण तुम्ही त्याच्यामध्ये हे नका टाकू का यांची हे झालं पाहिजे ना त्यांचं ते झालं पाहिजे. काहीच नका मित्रांनो, महाराष्ट्रातले कुठल्या नंदी कोणासोबत पळाला पाहिजे, कुठल्या नंदीची कोणासोबत शरद झाली पाहिजे, बिंदास कमेंट्समध्ये टाका. आम्हाला त्याचा काय नाही, पण तुमच्या कमेंट्स योग्य असतील त्या आम्ही दाखवण्याचा, सगळे मालक प्रेमाचे शर्ती करून दाखवण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. दादा, कुठं ना कुठेतरी मला तरी वाटतंय की तुमच्या सभोवताली सगळे जण असतात, जसे दादा झाले, बुवा दादा झाले, आणखी तुमची संपूर्ण भुंगा टीम असेल, त्यांची मेहनत आहे. आज त्यांच्या मेहनतीमुळे कुठं ना कुठेतरी आज भुंगा आपल्याला एवढा पलताना बघायला भेटतं. काय सांगाल?
बघा, त्यांचीच मेहनत आहे. आमचा योगेश आहे, शुभम आहे, आमचा नामदेव आहे, परत आमचा बुवा आहे, आमचा इकडचा विश्वनाथ पाटील आहे, परत आमची बरीचशी म्हणजे ऋषी आहे, परत बरीचशी मंडळी आहे आमची.
प्रत्येकाचं नाव नाही घेता येणार.
प्रत्येकाचं नाव कधी कधी आमच्याकडून माझ्याकडून कुठलं नाव राहतं तर नाराज पण होतात आमची मंडळी.
चुकून जातं. हां.
पण सगळ्यांची मेहनत आहे आणि सगळ्यांच्या मागे, आमच्या मागे सगळ्यांचं म्हटलं बॉस म्हणजे आमचा सुरेंद्र दादा आहे, पप्पू शेट आहे आमचा, त्याचा भरपूर लक्ष असतो आणि त्यांची मेहनत येते. आता बुवा आमचा सकाळी 7:30-7ला इथे गोठ्यावरती येतो. काल जरा थोडं हे होतं म्हणून मी आज लवकर आलो होतो, कारण की मला स्वतःलाच भुंगाला जरा सकाळी बाहेर काढून जरा बघायचं होतं. पण जरा माझी जी शंका होती ती दूर झाली, कारण की काल अखंड महाराष्ट्राने बघितलं असेल पळताना भुंगाला, पण मला काहीतरी थोडे चेंजेस वाटले होते म्हणून मी आज सकाळीच गोठ्यावरती आलो आणि त्याच्यामध्ये तुम्ही आले, आनंद वाटतो. आणि
खरोखर दादा म्हणजे एक प्रश्नचिन्हच निर्माण होता माझ्यावरती देखील, कारण का कुठं ना कुठेतरी जवळ आलेला क्षण आम्हाला हातातनं घालून घालून द्यायचा नव्हता. राहुल दादा असू द्या, तुम्ही असू द्या, कधी एकत्र येते असं झालंय आणि मला तर वाटतं तुम्ही मनातून एकत्र आहात, पण कॅमेऱ्यासमोर एकत्र यावा ही सर्वांची इच्छा आहे. बघा.
लवकरच लवकर आता राहुल शेठला मी स्वतःच फोन करणार आहे आणि कुठल्या तरी मैदानाचं एक आम्ही एकत्र बाईट पण देऊ आणि ठरवू कधी पळवायचं, कधी काय, आणि सांगून पळूया आणि 100% लढत पण आपण चांगलीच गाडी पकडून करूया.
चालेल.
कारण की मथुरला मी काल पळताना बघितलाय, तो जवानीचा मथुर परत आता कमबॅक झालाय आणि त्याच स्पीडने, त्याच जोशाने पळतोय. कधी कधी कुठली कुठली गोष्ट थोडी मी हे होते, पण 100% मी कमेंट्स पण काल बघत होतो.
वयाप्रमाणे.
खरं आहे जनतेचं, म्हणजे त्याच्यामध्ये मला एक दोन गोष्टी जरा बऱ्या वाटल्या, कारण की नंदी मथुरच्या गळ्यात जर आदात किंवा बारका असला ना, तर तो कोणालाच पळायला ऐकणार नाही. हे तर मी माझ्या एजने, कारण की घोटचा सर्जा आणि मथुर मी घाटावरती पण मुलाखत दिली होती, कारण की आजच्या तारखेमध्ये घोटच्या सर्जा एवढा कुठल्याच नंदीला स्पीड नाही, पण मथुर त्याला तोंड काढून पळत होता, हे पण मी बाईटमध्ये बोललो होतो आणि वास्तविक घटना आहे ही, असं नाही का मी माझ्या मनातलं, कारण की मी माझ्या डोळ्याने बघितलं आणि त्यावेळेला बाईट पण दिली होती.
बरोबर.
पण आता पण त्याला मी पळताना बघतो ना, तो कुठं काय कमी नाही. ज्या वेळेला चांगला नंदी त्याच्या गळ्यामध्ये भेटेल ना, तो मागचा मथुर लोकांना तो दाखवेल.
दादा, भुंगा सैराट ही जोडी चांगली पलते, हा टिकवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल आणि कशा प्रकारे ही जोडी A1 जोडी म्हणून ओळखली जाते, आणखी कशी हिला पुढे न्याल?
आणखी न्यायचं काय नाही, संपूर्ण बघा हारजीत आहे. जर मी विचार केला का मला 3 वर्ष कंटिन्यू जितायचे, 2 वर्ष कंटिन्यू जितायचे, 5 वर्ष, तर हे शक्य नाही आहे. कारण की बघा दुसरे पण नंदी आहेत, चांगले चांगले नंदी आहेत. कधी काही गोष्ट आमच्याकडून चुकी होऊ शकते, ड्रायव्हरकडून चुकी होऊ शकते, कधीतरी नंदीचं काय माइंड हे करू शकतो, पण त्याची गॅरंटी नाही देऊ शकत. कधीतरी हार आहे कधी, पण नेहमी आम्ही गुलालात ठेवण्याचा प्रयत्न करू आणि लढत जी करू ती चांगलीच लढत करण्याचा प्रयत्न करू. असे कोणाचा 15,000 वरती नाव आला आणि आपला गुलाल झाला आणि त्याच्यावरती आपण, आणि माझं परत म्हणणं आहे, काल पण मी बाईटमध्ये बोललो, मी प्रत्येक अड्ड्यात दिसणार, 2 अड्डे थांबणार, 4, पण ज्या वेळेला मला वाटलं का माझा नंदी भुंगा जरा थोडे डाऊन आहे, त्यावेळेला मी थांबणार. पण मला स्वतःला शोक आहे, नंदी नसला तरी मी माझा तेजा मागच्या बोनवलेला घेऊन गेलो होतो, फेरा मारला, रिटर्न आलो. पण मला मी प्रत्येक जिथं जिथं मैदान असेल तिथे तिथे जाण्याचा प्रयत्न करत, पण लवकरात लवकर आपण 100चा आकडा पार करण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. हा, नक्कीच दादा. बघा तुम्ही मला तर वाटतं बैलगाडा क्षेत्र म्हणजे समाजसेवेमध्ये पण रुजू आहात. बैलगाडा क्षेत्राकडे आम्हाला वाटलेलं कुठेतरी दुर्लक्ष कराल, पण दोन्ही बॅलन्स ठेवून आता म्हणजे इकडे अंबरनाथ नगरीमध्ये तुम्ही चांगली कामं करताय, त्याच्यानंतर आपला बैलगाडा क्षेत्र पण टिकवताय, चांगलं वाटतंय.
बैलगाडी क्षेत्र हा आपला रक्तात आहे.
बाबांचं रक्त अंगामध्ये आणि बैलगाडी क्षेत्र आपल्या रक्तात आहे. मातीची जोपर्यंत आपली मातीचा वास घेणार नाही तोपर्यंत आपली सकाळ होणार नाही, कारण की आपण मातीतली माणसं आहेत. आपल्या खिशात काय आहे आणि आपल्या घरात काय त्याला अर्थ नाही, पण आपली नाळ ज्याच्याशी जुळले, त्याची परंपरा आपली चालले, आज ओळख आपली त्याच्यामुळे, आपल्या नंदीमुळे, आपल्या मातीमुळे, आणि त्याच्यामध्ये राहण्यामध्ये एक वेगळी मजा आहे.
बरोबर. चालेल दादा. जाता जाता आता पाहुणे मंडळीबद्दल सांगा, कारण का मित्र परिवार कंटिन्यू भेटायला येतात, एक शर्यत असो किंवा नसो भेटायला येतात. कशा प्रकारे धन्यवाद करता? कारण का कुठं ना कुठेतरी सेलिब्रिटीला तरी कमी ओळखलं जातं जितकं तुम्हाला किंवा भुंगाला आता मान दिले जाते. काय सांगाल?
बघा, इथे गोट्यावरती कंटिन्यू चालू असतात आमची सगळे. आता माझ्या आत्याचा मुलगा आहे नरेश भोईर आणि आमची सगळी टीम मोठी आहे. तशी इथे गोट्यावरती दिवसभर इकडून तिकडून मित्रमंडळी, भुंगाला मानणारा सगळा वर्ग चालू असतो. पण माझं नेहमी आमच्या इथल्या मंडळीला सांगणं असतं, जी पण आपली मुलं येतात, जी पण आपले, त्यांना सगळ्यांना फोटो काढून द्या, त्यांच्याबरोबर राहू द्या, कारण की त्यांचं प्रेमासाठी आणि त्यांच्यासाठी तो पळतोय, म्हणून त्यांना पहिला प्राधान्य द्या. मैदानात कधी कधी काय होतं, पळून आल्यानंतर पोरं येतात पकडायला, पटकन कुणाला मारलं आणि इजा झाली, त्याचा ती गोष्ट जरा मनाला पटणार नाही, म्हणून आपण थोडं थांबवण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. रागीट असतो तो.
कारण की आता बघा, मी पूर्ण त्याच्या अंगावरती पूर्ण बसून त्याला मिठी मारू शकतो, पण मैदानामध्ये मला पण तो थोडा हे करतो, कारण की इथे आल्यानंतर गोट्यावरती असल्यानंतर प्रत्येक मुलाला मी सांगतो की फोटो काढा, बिंदास काय करायचे करा, अर्धा तास तुम्ही त्याच्यासोबत थांबा, एक तास थांबा, दिवसभर थांबा, पण आम्ही नाराज कुठल्याच मुलांना करत नाही. बिंदास फोटो काढा, भुंगा तुमचाच आहे आणि तुमच्या प्रेमासाठीच पळतो.
बरोबर. दादा, नाना फॅन्स कुठेतरी बोलतायत की भुंगासोबत नाना दिसत नाही, कधी बघायला भेटेल तो योग कधी येईल?
कालच बोलणं झालं, नानांचं आमचं नियोजन चाललंय. लवकरच कुठला तरी मैदान चांगला, मी मागे पण बोललो होतो, नाना ज्या टायमाला मैदान चांगला पडेल त्या टायमाला आपण सैराट भुंगाची गाडी पण पळूया. आणि आणखीन एक आमचं नंदीचं नियोजन चाललंय, नानांचं आणि आमचं नियोजन चाललंय.
घाटावरती.
त्या नंदीचं नियोजन करून आपण 100% इथे नाना, भुंगा आणि जो आहे तो नंदी तो आणि किंवा सैराट, ते जेव्हा नाना आले तेव्हा 100% आपण बसून नानांना इथे, म्हणजे ज्या वेळेला चांगला मैदान असेल त्यावेळेला बोलून घेऊया आपण नानांना.
नवीन खरेदीचा काय विचार?
नवीन खरेदी आता आहे सस्पेन्समध्ये, घेतलेलीच आहे.
हा.
फक्त कसं असतो, पळू द्या जरा, मुंबईला येईलच लवकरच.
वा.
चांगले दोन नंदी आहेत आपले, लवकरच येतील, लवकरच पळतील.
वा.
पण भुंगावरती काय नंदी आल्यानंतर आता माझा तेजा एवढा पळतो तरी माझं लक्ष नसतो, कारण की भुंगा वरती प्रॉपर लक्ष असतो आणि आज शक्य नाही आहे एकच मैदानामध्ये दोन दोन शर्ती करणं, कारण की गाड्याच एवढ्या वाढल्या आहेत आणि भरपूर काही गोष्टी घडतात खाली. त्या आता संघटनेला माझी नेहमी परत विनंती आहे, लवकरात लवकर मीटिंग जाहीर करा आणि काहीतरी रूल्स रेग्युलेशन काढा आणि काहीतरी न्याय लावून द्या, कारण की खाली खूप गडबड होते, खूप भांडणं होतात, कोण कोणाचं ऐकत नाही.
मीटिंग घ्यायची.
जे आयोजक असतात त्यांनी कितीही चांगलं नियोजन केलं तरी पण थोडी गडबड होतेच.
हं.
पण काहीतरी याच्यावरती लवकरच ठोस, माझं आता बाईंशी कालच परवा दिवशीच बोलणं झालं होतं. येणाऱ्या 21-22 तारखेच्या 25 तारखेच्या आमचं मिटिंगचं चाललं आहे. आम्ही लोकेशन पण फायनल करतोय, पण सगळ्यांच्या माध्यमातून लोकेशन फायनल करून चर्चा करून मोस्टली जास्तीत जास्त 21 किंवा 25 तारखेच्या, कारण की आत्ताच घ्यायची होती.
हं, हं. हं, हं, हं.
आपल्या नंदराज मुंगाजी यांच्या घरी लग्न पण आहे, कारण की ज्या वेळेला मीटिंग असेल त्यावेळेला संघटनेचे सगळे पदाधिकारी लागतील, सगळे गाडा मालक लागतील.
सगळेजण पाहिजे.
हे लग्नाचं सीझन लागायच्या पहिल्याच लवकर मीटिंग करून रोज लोकेशन चालू करणं खूप गरजेचं आहे सध्या.
बरोबर. दादा, शेवटची 2च मिनटं घेतोय, तुम्हाला पण कॉल येतात समजू शकतो. पण आता बघा, एवढे चांगले म्हणजे आता आपल्याला दिवस आलेले आहेत, पण आपण पण कुठेतरी लोकांना चांगले क्षण देण्याचा प्रयत्न करतो, चांगले चांगले लढती करतो. तुमचं काय म्हणणं आहे की समजा आता एवढी जण आहेत तुमच्यावरती नाव फिरवल्याच्या नंतर तुमच्या मनात मध्ये असं काय असतं की एखाद्याच्या बद्दल? आता मागच्या टायमाला हा प्रश्न विचारलेला, तुमचं उत्तर थोडंसं वेगळं होता, तर लोकांना म्हणजे प्रेक्षकांना वाटलं की कुठेतरी तुम्ही मला बोलताय.
नाही नाही, काय होतं <clears throat> भरपूर जण हरवायच्या मागे लागतात ते तर कळतात, पण माझं एकच म्हणणं आहे, हार जीत हे बैलगाडा क्षेत्रामध्ये होते, पण हारलं तरी मला काय गम नाही वाटणार, कारण की आपण जिंकणं जसं पचवतो तसं हार पण पचवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे.
हम्म.
पण हरवल्यानंतर जल्लोष नका करू. जसं मी प्रेमाचा जसा खेळ खेळत आलो तसंच खेळा. जर जल्लोष केला तर मग पुढच्या टायमाला पण परत मी आहे, पण परत आपण त्याच मार्गाला जायचं.
बरोबर.
त्याच्यापेक्षा प्रेमाच्या शर्ती करा. मला 10 टाईम हरवा, मला काहीच फरक पडणार नाही, पण प्रेमामध्ये शरत करा, मैत्रीची शरत करा. आपली मंडळी आहे, आपली फॅन फॉलोअर, त्यांना व्यवस्थित आपण सांभाळण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यामुळे नंदीला कुठले नावं ठेवता कामा नये, मालकाला नावं ठेवता कामा नये. संबंध आणखीन जुळवा, एकत्र राहून आपण शर्ती खेळू, मजा करू.
नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला. अशा शर्यती करा. आता बघा, एक चांगला आणि उत्तम संदेश दिलेला आहे. याच्यानंतर जरी पण गाडी पडली ना तरी पण ज्या प्रकारे ते जल्लोष करतात, हात मिळवतात, प्रत्येकाला सोबत घेऊन चालतात, तशाच प्रकारे तुम्ही देखील करा. हेच याच्यामुळेच आपलं कुठेतरी बैलगाडा क्षेत्र टिकणार आहे. संघटना आपल्याला खूप चांगल्या वळणावरती घेऊन चाललेली आहे. अगोदर जे दिवस होते त्याच्यापेक्षा कुठे ना कुठे आणखी चांगले दिवस कसे येतील हे नक्कीच सर्व पदाधिकाऱ्यांचा एक त्यांचा हात आहे आणि याच्या पलीकडे देखील कायमस्वरूपी तसंच राहणार आहे. चल दादा, धन्यवाद तुम्ही वेळातनं वेळ काढून दिल्याबद्दल. एक मुलाखती खास करून म्हणजे जे प्रेक्षक नाराज झालेले असतील किंवा त्यांच्या मनामध्ये काय असतील ना, ते क्लिअर करण्यासाठी आलेलो.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.